श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. नमस्कार, नाशिक जिल्हा वार्तापत्रात आपलं स्वागत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं 2026-27 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची तयारी सुरू. जिल्ह्यात गुंतवणूक वाढवण्याच्या उद्देशानं गुंतवणूक परिषदेचं आयोजन. जिल्ह्यातल्या पहिल्या विवाहपूर्व समुपदेशन केंद्राचं उद्घाटन आणि मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात उन्हाळा जाणवू लागला आहे. गेल्या 3 दिवसात कमाल तापमान वाढलं असून 12 मार्चला 38.7 अंश सेल्सिअस इतकं यंदाच्या हंगामातील उच्चांकित तापमान नोंदवलं गेलं. गेल्या मंगळवारी तर सर्वाधिक उष्णतेच्या लाटा होत्या. मार्च महिन्यात अशी स्थिती असल्याने एप्रिल आणि मे महिन्यात उन्हाचा तडाखा आणखी जाणवेल असा अंदाज आहे. उन्हाळा वाढत असल्यानं नाशिक जिल्ह्यातील 24 धरणांमध्ये साठा कमी होत असून सध्या 59% इतका पाण्याचा साठा शिल्लक आहे. यात 15 धरणांमध्ये 50%हून अधिक तर 9 धरणांमध्ये 50%पेक्षा कमी साठा शिल्लक आहे. अर्थात गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्यानं गेल्या वर्षी पावसाळ्यापूर्वी म्हणजेच मार्च महिन्यात असलेल्या सरासरी धरण साठ्यापेक्षा यंदा 20% साठा अधिक आहे. येवला तालुक्यातील काही गावात मात्र आतापासूनच टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची मागणी होत आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे 2026-27 मध्ये कुंभमेळा होणार आहे. त्या दृष्टीने शासकीय आणि प्रशासकीय पातळीवर जोरदार तयारी सुरू आहे. राज्य शासनानं या कुंभमेळ्यासाठी स्वतंत्र प्राधिकरण तयार करण्याची घोषणा केली आहे. याशिवाय नाशिकमध्ये गोदाकाठी राम कालपथ प्रकल्प राबवण्यात येणार असून त्यासाठी 146 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी नमामी गोदा प्रकल्प प्रस्तावित आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील किकवी धरणाला गती देण्यात येणार आहे. तसंच नाशिक शहरासाठी कॉम्पॅक्ट मेट्रोचा पर्याय विचाराधीन आहे. याशिवाय नाशिक जिल्ह्यातील 12 प्रमुख रस्त्यांचे मजबूतीकरण करण्यासाठी 2270 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यात नाशिक त्र्यंबकेश्वर या रस्त्याचे रुंदीकरण करून डांबरीकरण करण्यासाठी 350 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यात गुंतवणूक वाढावी यासाठी राज्य शासनाच्या उद्योग संचालनालयाच्या वतीनं नाशिकमध्ये गुंतवणूक परिषद आयोजित करण्यात आली होती. यात 142 उद्योग आस्थापनांनी 6404 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. त्या माध्यमातून 14,403 रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते सामंजस्य कराराच्या प्रती प्रदान करण्यात आला. ज्ञानपीठ विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंतीदिनी मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने कुसुमाग्रजांचं गाव असलेल्या निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी येथे शासनाच्या वतीनं कवितांचं गाव साकारण्याची घोषणा राज्याचे उद्योग मंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केली. यावेळी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे उपस्थित होते. दरम्यान कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीनं कुसुमाग्रजांच्या पुण्यतिथी दिनी म्हणजेच 10 मार्चला ज्येष्ठ नाटककार सतीश आळेकर यांना प्रतिष्ठानचे अध्यक्ष वसंत आबाजी डहाके यांच्या हस्ते जनस्थान पुरस्कार प्रदान करण्यात आला.
कौटुंबिक हिंसाचार टाळण्यासाठी देशभरात विवाहपूर्व समुपदेशन केंद्र सुरू करण्याची घोषणा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी नाशिकमध्ये केली होती. त्यानुसार राज्य शासनाच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील पहिल्या समुपदेशन केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते करण्यात आलं. आता तालुका स्तरावरही अशा प्रकारची केंद्रे सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी दिली. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी खासदार देविदास पिंगळे यांच्यावर 15 विरुद्ध 0 मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाला आहे. अलीकडेच भाजपात प्रवेश केलेल्या संचालक शिवाजी चुंबळे आणि त्यांच्या समर्थकांनी हा प्रस्ताव मांडला होता. नाशिक जिल्ह्यातील ओझर येथे विमानतळाचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. या विमानतळावर आणखी एक धावपट्टी तयार करण्यात येणार आहे. 200 कोटी रुपयांच्या धावपट्टीसाठी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या संचालक मंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. देशासाठी हुतात्मा झालेल्या सैनिकांच्या कार्याचे स्मरण करण्यासाठी मध्य रेल्वेने नाशिकमधील दोन रेल्वे इंजिनला युद्ध सूर्यांची नावं दिली आहेत. एका लोकोमोटिव्ह इंजिनला सुभेदार मेजर शिवाजी कृष्णा घाडगे तर दुसऱ्या एका इंजिनला सायरस ॲडी पिठावाला यांचे नाव देण्यात आले आहे. हा नामकरण सोहळा नुकताच पार पडला. आकाशवाणीसाठी संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.